नमस्कार. आत्ता काही दिवसापूर्वी सन्माननीय आमदार बंब साहेब यांनी मीडियामध्ये शिक्षकाविषयी काही प्रश्न उपस्थित केले, शिक्षकावर बरेचसे आरोप केले. त्यांचं म्हणणं असं आहे का सरकारी सेवेमधले बरेच शिक्षक दारू पितात, गुटखे खातात, तंबाखू खातात. काही काही शिक्षकांचे तर स्वतःचे बिअर बारसुद्धा आहेत. असे त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले. महिला शिक्षकाविषयी पण ते बरंचसं बोलले. ठीक आहे बंब साहेब, आपण जे बोललात खरंही असेल, असू शकतं, काय अडचण. परंतु बंब साहेब, आपण सरकारमधले आमदार आहात. आपलं सरकारच्या वतीनं हे सर्व परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचं काम आहे. ही सर्व यंत्रणा मायबाप सरकारच्या अधीन चालते, आमच्या सर्वसामान्यांच्या अधीन नाही चालत साहेब. आणि तुम्हीच बोलतात जाहीर मीडियासमोर ह्या गोष्टी. तुमचं म्हणणं काय आहे नेमकी बंबसाहेब? सरकारी शाळांना कुलपं लावायचे आहे? तुम्ही सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये हा संभ्रम तयार करतात की सरकारी शाळेमधले शिक्षक जर ह्या क्वालिटीची आहे तर सरकारी शाळेमध्ये मुले का पाठवायची, तिथं का शिक्षण घ्यायचं? आपण कुठंतरी शिक्षण सम्राटांची सुपारी घेतल्यागत त्या दिवशी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली, तिथं मुलाखत दिली आपल्याला या संदर्भात साहेब. चुकीचं आहे साहेब. आपण ह्या लोकांची चौकशी लावा. एखादी समिती, आत्तापर्यंत किती महाराष्ट्रामध्ये समित्या गठीत झाल्या, किती चौकशा लागल्या, मग शिक्षकांच्या लावा ना, काय अडचण आहे ना. गावगाड्यामध्ये या, त्या गावातल्या चार ग्रामस्थांना विचारा शाळेविषयी माहिती, तुमच्या शाळेमध्ये काय चालतंय, कोणता शिक्षक दारू पिऊन येतो, तो वेळेवर सेवेवर हजर असतो का नाही असतो. तिथले स्थानिक लोक सांगतील ना तुम्हाला, माहिती देतील ना, त्या पद्धतीनं तुम्ही कारवाई करा ना. हे मीडियामध्ये येऊन तुम्ही सर्वसामान्य लोकांमध्ये संभ्रम तयार करू राहिलात साहेब, हे चुकीचं आहे. अशी खाजगी शाळेंची सुपारी घेतल्यागत बोलू नका बंब साहेब. कधीतरी बंब साहेब तुमचं बंब खाजगी शाळेमध्ये जाऊन तिथं टेकवा, तिथं इन्स्पेक्शन घ्या, तिथली काय परिस्थिती बघा खाजगी शाळेंची सुद्धा. नुसतेच मुलं इन करीत्या, बेल्ट चेंगवित्या, खाली बुटं घालीत्या, टाय बांधित्या, डबे घेत्या, बसमध्ये जात्या, म्हणून ते मुलं शिक्षणच घेतात असं नाही साहेब. आम्ही आमच्या डोळ्यानं बघतोय साहेब, कित्येक इंग्लिश मिडियमच्या मुलांना दहावी दहावी बारावी बारावी शिकलेली इंग्लिश मिडियमच्या मुलांना साधं मराठीमध्ये अर्जसुद्धा लिहिता येत नाही साहेब. मराठी वाचता नाही येत, मराठी वाचता नाही येत आणि इंग्लिश वाचता नाही येत साहेब. ग्रामपंचायतच्या शिपाईकडून अर्ज लिहून घ्यावा लागतो चार ओळीचा. आपण या महाराष्ट्रात राहतो बंब साहेब, कमीत कमी आपल्याला या महाराष्ट्रात मराठी लिहिता वाचता तरी आलं पाहिजे बंब साहेब. एक चार ओळीचा अर्ज तरी लिहिता आला पाहिजे बंब साहेब. बंबसाहेब, आमच्या बंबाला आग लागन असं करू नका. आम्ही सर्वसामान्य लोक आहोत बंबसाहेब, आमच्याजवळ एवढे पैसे नाही. या मराठी शाळा बंद जर झाल्या तर खाजगी शाळेमध्ये मुलं टाकायची. अहो, आम्ही बघतोय पहिल्यांदा लाडं लाडं 2-2 3-3 वर्ष इंग्लिश शाळेमध्ये मुलं जातात खाजगी शाळेमध्ये. त्या पालकाची अक्षरशः नंतर फी भरण्याची परिस्थिती नसती. त्या मुलाला त्या वर्गाच्या दरवाजाच्या बाहेर उभं केलं जातं साहेब.
काय बच्चा आहे तो, त्याला काय समजत आहे आपल्याला का उभं केलं आणि काय नाही. बाकीचे मुलं असतात, मुलांची मुलामध्ये हॅरेसमेंट होती. याच्या बापानं पैसे नाही भरले फीचे म्हणून याला बाहेर उभं केलं. ते अर्धा अर्धा पारक तिथं बाहेर उभं असतंय साहेब. ही परिस्थिती आहे खाजगी शाळेंची. दयामाया नाही काहीच, व्यवसाय. कधी त्यांना कुठली नियमावली लावली तुम्ही साहेब? स्वतः प्रश्नपत्रिका तयार करतात आणि स्वतः सोडवतात. आमच्या सरकारी शाळामध्ये शासनाने बनवून दिलेल्या प्रश्नपत्रिका येतात साहेब, मग मुलांच्या परीक्षा घेतल्या जाते. अक्षरशः 11वी 12वी झालेले मराठी मॅडमचे विद्यार्थीच इंग्लिश मिडियमला शिकवायला असतात साहेब. ते आता तुम्ही म्हणत होते बऱ्याच शिक्षकांचे शिक्षण पूर्ण नाही, त्यांना दुसऱ्या पद्धतीनं सर्व्हिसमध्ये घेतलं आहे. अहो इंग्लिश मिडियमचं काय आहे साहेब? इंग्लिश मिडियमचं बोला ना तुम्ही, महाराष्ट्रातच राहतात ना. इंग्लिश मिडियमला जाणारे महाराष्ट्रातलीच मुलं आहे ना साहेब, का पाकिस्तानमधून आली कधी? त्यांना थोडीशी नियमावली द्या ना. खाजगी शाळेमध्ये शिक्षक भरतीला तुमची काही नियमावली आहे का? तुम्ही असं काही तिथं काही सांगितलं आहे का त्यांना? नियमावली दिली का? B.Ed D.Ed झालेला पाहिजे, MA B.Ed पाहिजे, अशी काही नियमावली काही दिली का? अहो मराठी शाळेमधला शिक्षक हा गोरगरीब परिस्थितीमध्ये D.Ed B.Ed करतो, काय परीक्षा असेल ते देतो, पास होतो आहे, मग सेवेत येतो आहे साहेब. त्याला त्या गरिबीची जाण आहे साहेब. या आमच्या सोनेवाडीला कधी आले तर द्या भेट. आमची जिल्हा परिषद शाळा या तिसरीतल्या वर्गामध्ये कोणच्या मुलीला उठवा, कोणच्या मुलाला उठवा, इंग्रजी वाचता येते धडाधडा, समजत नाही त्याला पण वाचित येते. मराठी वाचित पण आणि लिहित पण. आज सरकारी सेवेमधले क्लास 1 अधिकारी हे सरकारी शाळेमध्ये शिकलेले साहेब. त्यांची जर गुणवत्ता जर नसती तर ती कलेक्टर, IPS, प्रांत, तहसीलदार हे झाले असते का साहेब? नसते ना झाले.
साहेब, संभ्रम तयार करू नका. आमच्या बंबाला आग लागते. बंब, बंब माहिती का? बंब मराठीमध्ये बंबाला ढोंग म्हणते. ढोंगा लागला लगेच साहेब बुडाला. असं नका करू. इंग्लिश मिडियमच्या बसमध्ये जाणारा मुलगा हा LKG UKG पहिलीचा दुसरीचा मुलगा हा 2-3 कविता म्हणतो. तिथं दिवसभर त्या 2-3 मॅडम असतात, त्यांची घोकंपट्टी चालू राहते. Lazy Mary will you get up, lazy Mary will you get up. पाठवतं ते साहेब. मला तर काय आठवत नाही, मी मराठी मीडियममध्ये शिकलेलो आहे. मला तर काय आठवत नाही मी कधी <clears throat> प्रतिज्ञा पाठ केली. पण सकाळी शाळेत गेलं का दररोज असायचं, भारत माझा देश आहे, आम्ही भारताचे नागरिक आहे. पाठ झाली साहेब ती, आयुष्यभर पाठ राहणार. जनगणमन कधी पाठ नाही केलं, ऑटोमॅटिक पाठ झालं ते साहेब. तशी गंमत आहे. ते जातंय तिथं 3-4 तास बसतंय, डबा खातंय, घरी येतंय. घरी त्याला त्याची मम्मी विचारिती, भाई आज शाळेत काय शिकवलं? ते म्हणतं पोएम शिकवली मम्मी. कोणची पोएम शिकवली? Lazy Mary will you get up, lazy Mary will you get up. ते म्हणतंय, म्हणत ना. आईला खूप आनंद होतो साहेब. ती बिचारी माऊली सकाळी 6 वाजता उठती, त्याचा डबा करती, त्याला आंघोळ पांघोळ घालीती, सॉक्स घालीती, बुटं घालीती, त्याला टाय बांधिती. टाय तिला बांधता नाही येत, पण मग देती त्याच्या गळ्याला फास कस तरी. ते शाळेत जातंय, संध्याकाळी घरी येतंय. परंतु साहेब, ह्या खाजगी शाळेमध्ये अशी परिस्थिती झालेली साहेब, कित्येक दहावीच्या मुलांना दहावीच्या परीक्षेच्या हॉल तिकीटला फी भरेल नसल्यामुळं खूप हॅरेसमेंट केलेली साहेब त्यांचीवाली. हॉल तिकीट नाही दिलं त्यांनी सहजासहजी. कित्येक मुलं पालक पैसे न भरल्यामुळं त्यांचे आज पण दाखले हे खाजगी शाळेमध्ये गुंतलेले आहे साहेब, भेटत नाही दाखले फी भरल्याशिवाय. ते म्हणते, भाऊ आम्हाला गरज नाही, पैसे भर, मग दाखला घेऊन जाय तिकडं, तो पोरगं कुठे शाळेत घाल. एकदा गुतलं गुतलं ते. काही पोरं तिसरीला चौथीला परत सरकारी शाळेमध्ये येतात साहेब, तोपर्यंत हे मराठी मीडियमची मुलं मराठी वाचायचे शिकलेले असतात, इंग्लिश वाचायचे शिकलेले असतात. ते धड धोबी का कुत्ता ना घरखाना घाटका अशी तिची वाली परिस्थिती होती साहेब. त्याला मराठी येत नाही, इंग्लिश येत नाही साहेब.
आपण हा संभ्रम नका तयार करू साहेब. आपण निश्चित तुम्ही या गोष्टी करा, पण अशा मीडियासमोर नका करू साहेब. लोकांचा संभ्रम बदलतो, संभ्रम तयार होतो साहेब. आज मराठी शाळांना कुलूप लावण्याची वेळ आली साहेब, या तुमच्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं. तुम्ही शिक्षकाविषयी भुकाते आहे म्हणलं, तुमच्या कामात शिक्षक येतात तेव्हा लाज नाही वाटत का हो तुम्हाला? तुमचं इलेक्शन आलं का शिक्षक, तुमची जनगणना आली का शिक्षक, तुमचं कुठलं काही अभियान आलं का शिक्षक. अहो, कोरोना काळामध्ये तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. अक्षरशः दारूच्या दुकानावर लाईन ही.